आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो खेकड्यांचा व्हिडिओ आहे. तर खेकडे मा पकडायला आम्ही चाललो. मी आहे, पक्क्या भाऊ आहे, अं, माझा मित्र आणि चंदू पण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आता जी सिरीज आहे ना ती मासेमारी आणि खेकड्यांचेच व्हिडिओ जास्त असतील माझे. तर माझ्या चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. तर मित्रांनो, माझ्याबरोबर चंदू आहे. चंदू आणि मी आलो आहे. लोकेशन आहे जांभवडे. पक्क्या भाऊ आहेत आमच्याबरोबर. तर मित्रांनो, कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता पहिलाच नर भेटला आहे.
नर
हा पक्क्या भाईला.
खचकन भाई.
हम्म. हम्म.
माझा फोटो काढ त्यांचे.
हा हा तुझा काढतो. पक्क्या भाऊ मला शिव्या देतोय.
पकड.
फेमस झाला पाहिजे पक्या भाऊ. आखरीत जो वया पाहिजे.
आखरीत आखरीत तरी पकडला नाही. पक्या भाऊ ऐकत नाही हो.
हे बघ, दाखव दाखव.
सोडून दे, नको राहू दे. पोरगा काय बोलतो.
पोरगे नाही घेणार. और दो खेकड़े मिले हमको, अभी देखेंगे कितना मिलता है.
हम्म. हम्म. चंदूचे.
हमारा हिंदी जरा डेंजर है, मराठी और हिंदी मिक्स होएगा.
हम्म.
सुन के लेना, अच्छा लगे तो मार ना धोंड्याला मार.
काय? कोण कोण पाच गेला?
पाच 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 गेलं धुंडे से मार ना.
होय गेला.
माझ्या पुढे चाललेलो.
अरे हा
हा मळ्याबरोबर तीन बाकऱ्या काढतील.
मित्रांनो, कंटिन्यू राहा.
कुठं
मळी आहे, मळी आहे.
तू मळी आहे तो.
हा मळी बघ.
हम्म. हा ना पॉइंटवर आहे तो.
हा
होय, असा कड्यात चढायला लागतंय मित्रांनो.
ह्यावेळेला काय माहिती.
ठीक आहे, बॅटरी घे, आता मी अडकून राहणार.
हा अडकून सुट चौकास. हा
असं चढायला लागतंय. घाम सुटला पावसातून. आपण वरती चढस तोपर्यंत हा पोचला बघ.
होय चंदू, जवळ आतलं कशी आहे?
हा
आटले पाऊस नाही ना.
कशी आहे?
हा
हिरवी.
बारकी किरवी नेला नाही उचलून.
आयुष्य हा काय तो डेंजर विषय आहे.
टच कर पहिले केलं.
हम्म.
अरे धरला नाही तिला.
हो हो, खेकड्याला खेकडा खातो.
सोड तिला सोड.
हो,
सगळी रागात आहे. नर आहे नर.
नर आहे.
हा या काय नर.
हम्म.
मग व्यवस्थित करा व्हिडिओ.
हम्म.
अजून आहे की थोडं
तिथं नाही.
नर आहे माझं कचकन दसलं.
काचकन डसल, काचकन डसल ही भाषा असते आपली. हो हो, भिडले.
पाठी पण नाही ना.
मित्रांनो, असं खेकडे मला जा- जायला लागतंय बघा. हे सगळं कचरा आहे.
हमारे साथ जो टीम है वो बहुत ही
हे बघा, बहुत बढ़िया लोकेशन है. हाँ, बेहतरीन.
बेहतरीन है. यहाँ से ऊपर जाना है हमें.
अरे जाएगा कैसा?
जाएगा कैसा?
आप जाइए पहला.
पहला मैं जाऊं
हाँ जाओ,
तो मेरे को पकड़ने को कौन आएगा भाई? मैं अकेला कैसे जाऊं?
आप जाओ. अरे दमाय झालाय.
हाँ,
प्रकाश भाऊ भेटले ते दमा. हम्म.
होय, काय म्हणतोस?
खेकडा तो
खय भेटलं का?
अरे जुन्या लोक
तो जुन्या लोकांची स्टाईल म्हणून सांगतो आहे ना रे चंदू.
स्टोरी खूप सांगतो आपण ते जुन्या ऐकाय गेली पाहिजे.
हम्म. स्टोरी.
स्टोरी अशी
हा नर आहे ना
हम्म.
झाली, आपण फक्त नरच पकडतो.
कडक मध्ये. होय होय, ते पण आहे.
मांडा पकडत जाऊ पन्नास एक पकडली असते.
हो, अशी दरमजल करत करत
पण इथपर्यंत पोचलो.
हा इथपर्यंत पोचलेलो हा.
बेहतरीन
बेहतरीन. बोलो बोलो.
बेहतरीन खेकड़ा मिला है और थोड़ा सा थैले मेरे को जड़ लग रहा है अभी, तो मैं धीरे धीरे चल रहा हूँ ताकि मैं गिर ना सकूं.
हाँ हम्म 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 चंदूभाईची अँकरिंग बघा.
अगर मैं अगर मैं गिर गया ना तो मेरा भी टूटेगा हड्डी और सामान भी गिर गया, इन लोगों का भी हड्डी गिरेगा, फटेगा, खेकड़ा फटेगा.
हाँ. और सामान भी गिरेगा. हम्म. हम्म.
नको मारू.
हा
खेकडा बिळात आहे, आपल्याला काठी घालून काढायचा आहे.
काय ते काय आहे?
खेकडा आहे, खेकडा, मोठा खेकडा आहे.
हा काय
तर आपण तिकडे बॅटरी न मारता तिकडे जायचं आहे.
बिळात आहे, बिळात आहे, बिळात आहे.
छे, खेकड्याने आपल्याला फसवलेला आहे.
पण तू बघत लागली तेवढी आहे.
गाडी
काठी नाही
काठी काय करायचं?
पुरं घालायची.
आणि मागे
होय, पाळणार ती माग.
मोठे तेवढे घालवतोय.
जाऊ दे, त्या माझ्याच आहे ना.
छोटा असेल तर नको घेऊ.
छोटा असेल तर नको, मोठा आहे. हा जाऊ दे,
जोडला ना त्यानं.
तिकडे गेला पायाखाली तुमच्या.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ते बघा, हा मोठा आहे ते. कसं काय गेला?
नजर आहे ते.
नर आहे.
हम्म. चला तिथे दहा एक तरी आहे. बाय झाले ना पोरच्या पुरता.
लय झालं ते.
नाही
आ
चांगली वाट आहे, धोप आहे वाट, रस्ता आहे.
रस्त्यावर
मग चला,
सर्व दिवशी तुम्ही काही बाहेर पडला.
ते वर लांब वर गेलं.
एकदम वर वरती गेलो होतो. मी सांगित होतो काय शार्ट सांगित होतो.
मोठे मोठ्या गावल्या
काळ्या पाटीचा नर भेटला जालीम, एक नंबर.
हा अच्छा.
तुम्ही असता तर व्हिडिओ करण्यासारखा होता.
पक्क्या भाऊनी शेवट शेवट बिळात हात घालून काढा ना, हात घालून.
चेपला नाही खेकडा,
चौकास चौकास चौकास, डेंजर.
पाटणं दगड दिसून ते पूर्ण. मागे घ्या ना तुम्ही कॅमेरा. लहान
एकाच हातान धरली.
एकाच हातात
एक डेंगा नाही दिला, एक डेंगा साडल्या आणि जातूच कन एक किरवी मिळाली.
पक्क्या भाऊनी पकडली. हे प्रकाश भाऊ मास्टर आहेत.
एका हातात, एका हाताचा खेकडा आणि एका हाताने पकडला. हा,
तर मित्रांनो, असं करता करता आम्हाला इकडे मिळाले थोडेफार. दीड तास लागला खेकडे पकडायला जायला. आता तो सगळा चढ चढून खाली आम्ही उतरतोय. अजून दीड तास चालायचं आहे. तर मित्रांनो, माझं चॅनेल नक्की बघा, आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मी तुम्हाला आता दाखवतोच किती खेकडे मिळाले. कंटिन्यू राहतो पण मित्रांनो, आम्हाला हे बघा एवढे खेकडे मिळाले. नाही एवढे खेकडे मिळाले मित्रांनो. आतमध्ये बघा कॅमेरा असू दे. हे बघा, हे सगळे नर आहेत. एवढे खेकडे मिळाले. दाब जरा. प्रकाश भाऊने चंदूबाईच्या आणि आपल्या शब्दावर प्रकाश भाऊ आले. पक्या भाऊ, thank you thank you.
हम्म.
आणि <laughs> त्याने आम्हाला खूप सहकार्य केलं, कारण स्थानिक लोकांना इथल्या वाटा माहिती असतात मित्रांनो. अथक प्रयत्नानंतर माफक यश म्हणतोय.
माफक यश मिळतं.
<laughs>
ते यश म्हणजे या पिशवीमध्ये आहे आणि भेटलेल्या खेकड्या.
हा
आणि हा मोसम खेकड्यांचा नाही आहे, तरी पण एवढ्या खेकड्या मिळणं म्हणजे आपल्याला भाग्याची गोष्ट म्हणायला लागेल.
हा ओके. हो,
याच्यामध्ये दाखवा खेकड्या, काळ्या पाटीच्या खेकड्या आहेत सगळ्या. जाली आखरीत जो मरणाच्या बाहेर बेफाट किरव्या.
जालिम खेकडे आहेत.
पण आम्ही नरच पकडता.
हो ना, नरच आहेत सगळं.
आम्ही नर पकडत आहो. हा मोठा नर आहे हा बघ.
हम्म, चावल चावल.
मी कधी खेकड्या पकडत नाही, फक्त खेकड्यांची कळ काढतो, बाकी आपल्याला काय जमत नाही.
हा हा
पकडणारे एक्सपर्ट इकडे आहेत.
पक्या पक्या भाई प्रकाश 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 हात दाखव.
प्रकाश पवार. प्रकाश पवार यांचं मोलाचं यश, मोलाचा वाटा या खेकड्यांमध्ये.
आणि मोलाची कामगिरी केली आहे त्यांनी. अशा तऱ्हेने रात्रीचे अकरा वाजलेले आहेत मित्रांनो.
तरी आमचा
आणि
तरी आमचा पिंट्या एरिया नाही आहे, किरवे पकडा आहे.
पिंट्याचा गेल्या वर्षी व्हिडिओ टाकला होता मी याच्यावर यूट्यूबवर.
आणि आता आम्ही परतीची वाट पकडलेली आहे.
आता परतीचा प्रवास चालू झाला आहे.
अकरा वाजलेले आहेत.
अकरा वाजून गेले.
खाण्यापिण्याच्या वेळेवर.
गौरेड्यांची भीती आहे.
हां, भीती आहे, जनावरांची भीती आहे, त्याच्यामुळे लवकर पळायच्या मार्गास आहेत आम्ही.
आणि पवार सांगतात इकडे गौरेडा होता काल.
तेच पळायच्या मार्गास आहे.
कधी
हा, मला लोक म्हणतात की पद्या खेकडे देत नाही, मासे देत नाही, पण पद्याच्या
काय सांगणार,
पाठची सालपाटं सगळी जातात, ती पद्याला माहिती.
बोलणार काय?
हां, बोलणार काय काय चंदूभाई,
छे, बोलण्यासारखं काय राहिलेलंच नाही.
पण पद्या मासे मारायला जातो आणि खेकडे मारायला जातो.
काट्या कुट्याच्या तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
असा असा विषय असतो मित्रांनो.
आणि ही परिस्थिती खरी आहे.
मग
काट्या कुट्याचा रस्ता तुडवीत आम्ही चाललेलो आहे.
हो, बरोबर आहे. काट्या कुट्याचा रस्ता तुडवीत चाललेलो आहे.
आणि माझ्या दोस्ताला मी माझ्या गावाकडे बोलवतोय.
हम्म.
असे काहीसे जे गाण्याचे शब्द आहेत आणि ते मला फार आवडतात.
हम्म. हम्म.
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. आणि एका दोस्ताने आम्हाला त्याच्या गावाकडे आणलेलं आहे.
हो,
आणि हे शब्द अगदी अचूक त्याच्या ह्याला लागू पडत आहे.
आणि ते आहेत ते आहेत प्रकाश पवार.
हा कोण
हा,
कोण आहे?
कोण चालतोय?
माधू.